नमस्कार मंडळी, Jhakkas Recipeमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज मी नाश्ता बनवा गेले तर घरातील सगळ्यांचे म्हणणे एकच आले, नाश्त्यासाठी आज तेच तेच पदार्थ बनवू नकोस. तर मला पण मोठा प्रश्न पडला, आज नाश्त्याला काय बनवू. मग मी काय केले, माझ्याकडे घरात मूग भिजवलेले होते, तर मस्त असं भिजवलेला मुगाचा नाश्ता बनवलेला आहे. खूप पौष्टिक आहे आणि पौष्टिक तेवढा आहे पण तेवढाच कलरफुलसुद्धा आहे. आणि तुम्ही हा नाश्ता मुलांना सकाळच्या नाश्त्यासाठी देऊ शकता किंवा तुम्ही डब्याला देऊ शकता, तुम्ही मुलांना संध्याकाळच्या नाश्त्यालासुद्धा देऊ शकता. चला तर वेळ न वाया घालवता मस्त असा नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर मस्त कलरफुल नाश्ता बनवण्यासाठी कढईमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरीची चांगली फोडणी बसली की यामध्ये लसूण, हिरवी मिरची, अद्रकचा ठेचा घालायचा, चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घालायचा. दोन्ही व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा. तर 4 मीडियम आकाराचे इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि असे थोडेसे हाताने रगडून घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि फोडणीमध्ये बटाटा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गॅस मिडियमच ठेवायचा आणि फोडणीमध्ये व्यवस्थित बटाटा मिक्स करून झाल्यानंतर लगेच गॅस बंद करायचा. इथे आपला बटाटा स्टफिंगसाठी तयार आहे. आता मी तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की माझ्याकडे मूग भिजवलेले होते. तर बघू शकता इथे मी चांगलं रात्रभर हे मूग भिजवून घेतलेलं आहे पाण्यात. तर आता या मुगामधील आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं पाणी नितळून घ्यायचं. त्यानंतरच आपल्याला हे मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे. तर इथे मी 1 ते 1.5 वाटी भिजवलेले मूग घेतलेले आहे. तुम्हाला किती नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे हे मूग घेऊ शकता. आता हे सगळं मूग आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. त्यानंतर कोथिंबीर, अद्रक आणि तिखटनुसार हिरवी मिरची घालायची. आता यानंतर यामध्ये मी 4 ते 5 पानं पालकची शिजवून घेतलेली आहे, ती घालत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घातलं तरी पण चालेल. त्यानंतर अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा जिरे घालायचं, चिमूटभर हिंग घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचे. यानंतर अर्धी वाटी पाणी घालायचं. जास्त पाणी अजिबात घालायचं नाही, थोडंच पाणी घालून हे मिक्सरमधून चांगलं बारीक करून घ्यायचं. शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. तर बघू शकता इथे मी मस्त असं बारीक करून घेतलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एका बाउलमध्ये घालून घ्यायचं आहे. तर सगळं बाउलमध्ये एकदाच घालून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे तुम्ही बाउलमध्ये मिश्रण बघू शकता, जास्त पातळ नाही, आपल्याला असंच हवं आहे हे मिश्रण. त्यासाठी आपल्याला पाणी बेतानीच घालायचं आहे. आता यानंतर यामध्ये 5 ते 6 चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचे. बेसन पिठामुळे हे मिश्रण चांगलं बाइंडिंग होते, म्हणून काय करायचं यामध्ये 5 ते 6 चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचे आणि 3 ते 4 मिनिट आपल्याला व्यवस्थित हे फेटून घ्यायचे. आणि जर तुमचं हे मिश्रण थोडंसं दाटसर असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालून परत फेटून घेऊ शकता, पण पाणी जास्त अजिबात घालायचं नाही. तुम्ही बघू शकता हे मिश्रण आपल्याला असंच हवं आहे. आता काय करायचं आपल्याला यावर झाकण ठेवायचे आणि 10 ते 15 मिनिट असंच ठेवायचं आहे.
10 ते 15 मिनिट झालेले आहेत, झाकण काढूया. तर बघू शकता मस्त असं आपलं हे एकदम मौसूद असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे. आता तव्याला आपल्याला चांगलं तेल लावून घ्यायचं, गॅस मिडियम ठेवायचा आणि आपल्याला काय करायचं, हे जे मिश्रण आहे ते तव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे जे आपण बनवत आहोत त्याला तुम्ही घावन म्हणू शकता किंवा तुम्ही धिरडे पण म्हणू शकता किंवा तुम्ही भिजवलेला मुगाचा डोसासुद्धा म्हणू शकता. थोडासा मीडियम आकाराचा बनवायचा, जास्त जाड नाही बनवायचा किंवा जास्त पातळ पण नाही बनवायचा, तर व्यवस्थित बनवून घ्यायचा. यानंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि 2 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर असंच ठेवायचं आहे. हे 2 मिनिटानंतर आपल्याला हे उलटायचं आहे आणि दोन्हीही बाजूनी व्यवस्थित आपल्याला मीडियम गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि आपण जी स्टफिंग तयार करून घेतलेली आहे ती यावर घालायची आहे. तर तुम्हाला किती घालायची आहे त्यानुसार तुम्ही घालू शकता. व्यवस्थित अशी थोडीशी दाबून घ्यायची आहे स्टफिंग बटाट्याची आणि या पद्धतीने आपल्याला असा दुमडून घ्यायचा आहे हा नाश्ता. तर बघा तुम्ही मस्त असा तयार झालेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तुम्हाला मी अजून एक असाच मस्त नाश्ता बनवून दाखवते. आता आपल्याला जसा पहिला बनवला आहे तसाच अगदी बनवून घ्यायचा आहे. परत तव्याला तेल लावून घ्यायचं, मिश्रण घालून घ्यायचं आणि व्यवस्थित त्याचं घावन तयार करून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा आणि आपल्याला यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि पहिलं जसं भाजून घेतलं होतं घावन तसंच आपल्याला हे सुद्धा भाजून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी व्यवस्थित. तर बघू शकता अगदी पटकन असं हे उलटलं जातं, अजिबात हे तव्याला चिटकत नाही. मस्त असं हे दोन्हीही बाजूनी व्यवस्थित भाजून झालेलं आहे. यावर स्टफिंग भरून घ्यायची. तर तुम्ही या नाश्त्याला काय नाव देणार मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नाश्ता रेसिपी आहे, कलरफुल आहे, पौष्टिक आहे. तुम्हाला आवडली असेल तर नक्की करा आणि मुलांना तुम्ही डब्यालासुद्धा देऊ शकता, तुम्हीसुद्धा नाश्त्यासाठी बनवून खाऊ शकता. तर मस्त असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर मंडळी तुम्हीसुद्धा नाश्त्यासाठी एकदा तरी ट्राय करा, हा मुलांना डब्याला द्या, मस्त लागतो खायला. आणि नाश्ता आपला पौष्टिक तर तेवढा आहे, कलरफुलसुद्धा आहे. तर तुम्ही कधी करताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कसा झाला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.